नमस्कार, आज आपण जन्माष्टमी विशेष गोविंद लाडू आणि नारळाची बर्फी तयार करणार आहोत. हे लाडू पहा, मस्त असे खुसखुशीत आणि मौसूद तयार झालेले आहेत. अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा खाऊ शकतील. तोंडात टाकताच विरघळणारी मौसूद झटपट तयार होणारी नारळाची बर्फी देखील बनवणार आहोत. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सुरुवातीला आपण गोविंद लाडू तयार करणार आहोत. लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एका कढईमध्ये एक चमचा साजूक तूप ॲड करूयात. साजूक तूप चांगलं वितळलं की लगेचच एकाच वाटीने मोजून दोन वाटी पोहे घ्यायचे आहेत. मी या ठिकाणी नॉर्मल कांदे पोहेसाठी जे पोहे वापरतो तेच जाड पोहे वापरलेले आहेत. अशा प्रकारे दोन वाटी पोहे मी कढईमध्ये घालून घेतलेले आहेत. आता हे घातलेले पोहे अगदी मंद ते मध्यम आचेवरती साजूक तुपासोबत चार ते पाच मिनिटं मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत खमंग भाजून घ्यायचे आहेत. चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती पोहे मी खरपूस भाजून घेतलेले आहेत. आता भाजून घेतलेले पोहे थंड करण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता पुन्हा याच कढईमध्ये ज्या वाटीने पोहे मोजून घेतले त्याच वाटीने मोजून एक वाटी सुकं खोबरं मी बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे. हे सुकं खोबरं कढईमध्ये घालायचं आहे. साजूक तूप वगैरे काही घालायचं नाही, असंच कोरडं अगदी दहा ते पंधरा सेकंद खमंग भाजून घेऊयात. आपलं खोबरं देखील भाजून तयार आहे. हलकासा तांबूस रंग आलेला आहे, जास्त डार्क रंग होऊ द्यायचा नाही. भाजून घेतलेलं सुकं खोबरं पोहे काढून घेतलेल्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. आता पुन्हा याच कढईमध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालायचं आहे. ज्या वाटीने पोहे आणि सुकं खोबरं मोजून घेतलं त्याच वाटीने मोजून एक वाटी डाळ्या घालायच्या आहेत. ह्याला डाळव असं देखील म्हणतात. ह्या डाळ्या आधीच भाजलेल्या असतात, त्यामुळे जास्त भाजायची गरज नाही. थोड्याशा साजूक तुपासोबत पुन्हा एक ते दोन मिनिटं अगदी कमी आचेवरती खमंग भाजून घेऊयात. त्यामुळे काय होणार आहे, आपले लाडू अजूनच रुचकर लागतील. चला तर एक दोन मिनिटं अगदी कमी आचेवरती डाळ तुपासोबत खमंग भाजून घेऊयात. डाळ्या देखील अगदी एक ते दोन मिनिटं मंद आचेवरती भाजून घेतलेले आहेत. भाजून घेतलेले डाळ एका ताटामध्ये काढून थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. आता हे लाडू बनवण्यासाठी मी काही सुकामेवा घेतलेला आहे. त्यामध्ये चार ते पाच बदाम आणि चार ते पाच अक्रोड घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुकामेवा कमी जास्त करू शकता. आता ज्या वाटीने पोहे, डाळो आणि सुकं खोबरं मोजून घेतलं त्याच वाटीने मोजून एक वाटी भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे मी आधीच भाजलेले होते, त्यामुळे शेंगदाणे भाजताना तुम्हाला दाखवलेले नाही. लक्षात ठेवा, शेंगदाणे अगदी कमी आचेवरती खरपूस भाजून घ्या.
आता हे भाजून घेतलेली सर्व जिन्नस पूर्णपणे थंड होऊन देऊयात. या ठिकाणी भाजलेलं सर्व साहित्य पूर्णपणे थंड झालेलं आहे. पोहे बघा हातामध्ये चुरल्यानंतर मस्त असा भुगा होत आहे. आता हे सर्व साहित्य पूर्णपणे थंड झाल्यानंतर एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला मी शेंगदाणे आणि थोडेसे पोहे घेणार आहे आणि बारीक करून घेणार आहे. हे सर्व साहित्य आपल्याला बारीकच करून घ्यायचं आहे, त्यामुळे तुम्ही कोणतंही साहित्य आधी किंवा नंतर बारीक करून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. अशा प्रकारे मी सर्व शेंगदाणे आणि थोडेसे पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहे. आता झाकण लावून एकदम बारीक पावडर तयार करून घेऊयात. अशा प्रकारे मिक्सरला शेंगदाणे आणि पोह्याची बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. एका ताटामध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने आता भाजून घेतलेले जे उरलेले सर्व जिन्नस आहे ते एकत्र करून घेऊयात आणि सर्व साहित्य थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मस्त अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे दुसरी बॅच देखील एकदम बारीक करून घेतलेली आहे. मस्त अशी पावडर तयार झालेली आहे. याच पद्धतीने भाजून घेतलेले सर्व जिन्नस बारीक करून घेऊयात. या प्रकारे भाजून घेतलेले सर्व साहित्य मी टप्प्याटप्प्यामध्ये मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे. हे पहा, सर्व असं ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने सर्व साहित्य मोजून घेतलं होतं भाजण्या अगोदर त्याच वाटीने मोजून दीड वाटी एकदम बारीक सुरीने मी गूळ कापून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. लक्षात ठेवा, जास्त देखील घालायचं नाही आणि कमी देखील घालायचं नाही. दीड वाटी गूळ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. अशा प्रकारे मी एकाच वाटीने मोजून दीड वाटी गूळ घालून घेतलेला आहे. गूळ घेताना चिक्कीचा गूळ अजिबात घ्यायचा नाही, साधाच गूळ वापरायचा आहे. केमिकल विरहित गूळ वापरलेला आहे, त्यामुळे लाडूला रंग देखील खूप छान येणार आहे. आता हा सर्व गूळ या पावडर सोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गूळ असा हाताने कितीही मिक्स केला तरी पण गुळाचे थोडे थोडे कण शिल्लक राहतातच, त्यामुळे असं हे मिश्रण थोडं थोडं पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होणार आहे, आपण जो गूळ घातला आहे तो अगदी मिश्रणामध्ये एकसारखा मिक्स होईल आणि लाडू अतिशय सुंदर वळले जातील. हे पहा, मस्त असं बाइंडिंग आलेलं आहे, परफेक्ट. चला तर याच पद्धतीने थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि एक दोन वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे गूळ घातलेले सर्व मिश्रण थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. सर्व बारीक झालेलं आहे. आता यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालायची आहे. अशी थोडीशी वेलची पावडर घातल्यामुळे लाडू चवीला अजूनच स्वादिष्ट लागतात. तुम्ही याच वेळी जायफळ पावडर किंवा थोडंसं सुंठ देखील किसून घालू शकता. वेलची पावडर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. असं थोडंसं मीठ घातल्यामुळे लाडू चवीला अजूनच रुचकर लागतील. हे पहा, आता घातलेली वेलची पावडर आणि मीठ व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात.
अशा प्रकारे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं मिश्रण मुठीत घेऊन दाबून पाहते. मिश्रण पहा मस्त असं वळलं जात आहे. याचा लाडू अगदी सुरेख तयार होणार आहे. तरी सुद्धा मी या मिश्रणामध्ये दोन मोठे चमचे साजूक तूप घालणार आहे. असं थोडंसं साजूक तूप घातल्यामुळे लाडू चवीला स्वादिष्ट तर तयार होतीलच, त्यासोबतच लाडू छान वळले देखील जातील. लक्षात ठेवा, जास्त साजूक तूप घालायची अजिबात गरज नाही. फक्त पोहे खाण्याचे दोन चमचे साजूक तूप घाला, तेवढंच अगदी पुरेसं आहे. आता हे घातलेलं दोन चमचे साजूक तूप सर्व मिश्रणाला अगदी दोन्ही हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व बाजूनी एकसारखं लागलं जाईल. सर्व साजूक तूप व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडे थोडे मिश्रण घ्यायचे आहेत आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मस्त असे लाडू बांधून घ्यायचे आहेत. मी या ठिकाणी जास्त मोठे देखील नाही आणि जास्त छोटे देखील नाही, मध्यम आकाराचे लाडू तयार करून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, लाडू बांधायला अजिबात जोर लावावा लागत नाही, अगदी सहजरित्या मस्त असे गोलाकार लाडू तयार होत आहे. दोन वाटी पोहे, एक वाटी सुकं खोबरं किसलेलं, एक वाटी डाळव, दीड वाटी गूळ आणि एक वाटी शेंगदाणे घ्या. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. खूप छान लाडू तयार होतात. मस्त असे गोल गरगरीत लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू बनवायला फार सोपे आहेत. याच पद्धतीने दुसरा लाडू देखील तयार झालेला आहे, तो देखील अतिशय सुंदर तयार झालेला आहे. आता ह्याच पद्धतीने मी उरलेल्या सर्व मिश्रणाचे लाडू तयार करून घेते. अशा प्रकारे मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. सांगितलेल्या प्रमाणामध्ये माझे बरोबर मध्यम आकाराचे वीस लाडू तयार झालेले आहेत. लाडू पहा अगदी झटपट तयार झालेले आहेत, अजिबात वेळ लागलेला नाही. तुम्हाला मी एक लाडू तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मस्त असा गोल गरगरीत लाडू तयार झालेला आहे. हे पहा मस्त असा मऊसूत तयार झालेला आहे. अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्ती सुद्धा हा लाडू खाऊ शकतील इतका हा मऊसूत तयार झालेला आहे.
आता आपण अगदी पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारी मौसूद, तोंडात टाकताच विरघळणारी नारळाची बर्फी कशी बनवायची हे देखील पाहणार आहोत. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात.
naralachi vadi बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक अख्खा ओला नारळ अशा प्रकारे फोडून घेतलेला आहे आणि व्यवस्थित धुवून देखील घेतलेला आहे. आता नारळाच्या पाठीचा हा जो ब्राऊन भाग आहे तो आपल्याला पिलरच्या मदतीने काढून घ्यायचा आहे. तुम्ही सुरीच्या मदतीने सुद्धा काढून घेऊ शकता. चला तर सर्व नारळाचा पाठीचा भाग काढून घेऊयात. अशा प्रकारे सर्व नारळाचा पाठीचा भाग काढून घेतलेला आहे. आता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे नारळाचे असे सुरीच्या मदतीने बारीक बारीक पातळ स्लाइस करून घ्यायचे आहेत. हे पहा या पद्धतीने.
याच पद्धतीने सर्व नारळ आपण कट करून घेऊयात, कापून घेऊयात. या प्रकारे सर्व नारळ मी व्यवस्थित कापून घेतलेला आहे. आता एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हा कापून घेतलेला नारळ घालायचा आहे. माझा नारळ जास्त असल्यामुळे मी दोन भागांमध्ये हा नारळ बारीक करून घेणार आहे. हा नारळ बारीक करताना पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही. नारळ मस्त मिक्सरला बारीक करून घेऊयात. अशा प्रकारे मी नारळाचं चव तयार करून घेतलेला आहे. नारळाचे छोटे छोटे तुकडे उरणार नाही याची काळजी घ्यायची आहे. याच पद्धतीने उरलेला सर्व नारळ मी मिक्सरला बारीक करून घेते. वाटताना पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही. अशा प्रकारे सर्व नारळ मस्त असा बारीक करून घेतलेला आहे. वडी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊयात. नारळ जो बारीक करून घेतला होता तो बरोबर एक वाटी भरलेला आहे. असा चांगला दाबून दाबून मी नारळाचं चव ह्या वाटीमध्ये भरून घेतलेला आहे. एक वाटी नारळाचं चव, थ्री फोर्थ वाटी म्हणजेच पाऊण वाटी साखर लागणार आहे आणि अर्धी वाटी मिल्क पावडर लागणार आहे. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर तुम्ही या ठिकाणी अर्धी वाटी घट्ट साय सुद्धा वापरू शकता. सर्वात आधी एका कढईमध्ये एक मोठा एक चमचा तूप घालायचा आहे. तूप चांगलं वितळलं की तयार करून घेतलेला एक वाटी नारळाचा चव कढईमध्ये घालायचा आहे. हे पहा या पद्धतीने. आता हा नारळाचा चव तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि अगदी कमी आचेवरती म्हणजे मंद आचेवरती दोन मिनिटं व्यवस्थित तुपामध्ये परतून घेऊयात. असे केल्यामुळे तुपाचा फ्लेवर वडीमध्ये अगदी मस्त उतरतो आणि वडी खायला अजूनच चविष्ट लागते. दोन मिनिटं नारळाचा चव तुपामध्ये व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता लगेचच थ्री फोर्थ वाटी म्हणजेच पाऊण वाटी साखर घालायची आहे. जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही घातलेली साखर नारळामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे. या ठिकाणी गॅस कुठेही मोठा किंवा मध्यम ठेवायचा नाही, अगदी कमी आचेवरतीच आपल्याला ही नारळाची वडी, नारळाची बर्फी तयार करून घ्यायची आहे. हळूहळू घातलेली साखर पूर्णपणे वितळायला सुरुवात होईल. साखर पूर्ण वितळेपर्यंत आपल्याला हे सतत हलवतच राहायचं आहे, ढवळतच राहायचं आहे. कढई अजिबात सोडायची नाही, नाहीतर हे मिश्रण तळाला लागू शकते, करपू शकते. चला तर साखर विरघळेपर्यंत हे मिश्रण सतत असं मिक्स करत राहूयात, ढवळत राहूयात. या ठिकाणी चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. घातलेली साखर पूर्णपणे वितळलेली आहे आणि मिश्रण अशा प्रकारचे तयार झालेले आहेत. हे पहा, मिश्रणाला एक प्रकारची चकाकी देखील आलेली आहे. साखर वितळल्यानंतर हे मिश्रण आणखी चार ते पाच मिनिटं मंद आचेवरती चांगलं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मिश्रणाचा ओलावा कमी होईल आणि मिश्रण थोडंफार घट्ट होईल. साखर वितळल्यानंतर मंद आचेवरती आणखी चार मिनिटं हे मिश्रण मी अशा प्रकारे मस्त असं परतून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अशा प्रकारचे हे मिश्रण तयार झालेले आहे. मिश्रणाला आधीपेक्षा थोडाफार घट्टपणा आलेला आहे.
असे मिश्रण तयार झाल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धी वाटी मिल्क पावडर घालायची आहे. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर तुम्ही या ठिकाणी पाव वाटी किंवा अर्धी वाटी घट्ट दुधाची साई सुद्धा घालू शकता. मिल्क पावडर एकदम न घालता अशी थोडी थोडी करून घाला, जेणेकरून घातलेली मिल्क पावडर जी आहे ती या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होईल. जेव्हा तुम्हाला हे मिश्रण जास्त घट्ट होत आहे असं वाटू लागलं तर तुम्ही मिल्क पावडर घालण्याची थांबवू सुद्धा शकता, पण मी या ठिकाणी अर्धी वाटी मिल्क पावडर पूर्ण घालणार आहे. हे पहा, अशा प्रकारे थोडी थोडी मिल्क पावडर घातल्यामुळे घातलेले मिल्क पावडर मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होते. चला तर ही मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम कुठेही मोठी किंवा मध्यम करायची नाही, अगदी मंद आचेवरतीच आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिल्क पावडर घातल्यामुळे मिश्रण एकसारखं मिळून येण्यास मदत होते. त्यासोबतच ही नारळाची वडी आहे अगदी खव्यासारखी माव्यासारखीच लागते. नक्की मिल्क पावडर घालून एकदा वडी बनवून पहा. अशा प्रकारे घातलेले मिल्क पावडर मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मिश्रणाने कढई देखील सोडायला सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारचे मिश्रण तयार झाले की समजावे बर्फीसाठी मिश्रण अगदी मस्त तयार आहे. त्यासोबतच अजून एक पद्धत सांगते. थोडंसं असं मिश्रण घ्यायचं आहे आणि दोन्ही हातांच्या बोटांवरती असा गोळा तयार करून पाहायचा आहे. गोळी छान तयार झाली की समजावं मिश्रण तयार आहे. परफेक्ट. मिल्क पावडर घातल्यानंतर जास्त वेळ गॅस चालू ठेवायचा नाही, फक्त एकच मिनिट हे मिश्रण परतून घ्या. या ठिकाणी बर्फीसाठी वडीसाठी लागणारे मिश्रण तयार आहे. तुम्ही या मिश्रणामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर वेलची पावडर, जायफळ पावडर किंवा सुंठ पावडर सुद्धा ऍड करू शकता. हे मिश्रण गरम गरम असतानाच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. मी या प्लेटला तळाशी व्यवस्थित बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि तुपाने ग्रीस करून घेतलेला आहे. असा बटर पेपर घातल्यामुळे ही वडी आहे ती खूप अगदी छान निघते. आता हे सर्व मिश्रण गरम गरम असतानाच व्यवस्थित असं व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे स्पॅच्युलाच्या मदतीने एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारचा स्पॅच्युला नसेल तर एखादी वाटी घ्या, वाटीच्या बुडाला थोडंसं तूप लावा आणि वाटीने व्यवस्थित हे मिश्रण एकसारखं करून घ्या. अशा प्रकारे हे मिश्रण मी स्पॅच्युलाच्या मदतीने व्यवस्थित एकसारखं पसरवून घेतलेलं आहे. काही पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत, तुकडे करून घेतलेले आहेत, ते वडीवरती घालायचे आहेत आणि स्पॅच्युलाच्या मदतीने व्यवस्थित दाबून घ्यायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी काजू, बदाम किंवा तुमच्या आवडीचा सुकामेवा सुद्धा ऍड करू शकता किंवा नाही केला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. या ठिकाणी नारळाची वडी तयार आहे. आता ही वडी फार गरम आहे, हलकीशी थंड होऊन देऊयात. वडी थोडीफार गरम असतानाच याला कट मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून ती व्यवस्थित नंतर कट होईल, कारण की थंड झाल्यानंतर व्यवस्थित कट होत नाही, त्यामुळे आत्ताच याला कट मारून घ्या.
या ठिकाणी वडी थोडी थंड झालेली आहे पण हलकी गरम आहे. थोडी गरम असतानाच याला आपण व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे कट मारून घेऊयात. मी या ठिकाणी चौकोनी शेपमध्ये ही वडी कट करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठ्या किंवा छोट्या या वड्या कट करून घेऊ शकता. मी या ठिकाणी मध्यम आकाराच्या वड्या कट करून घेणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वडी एकदम मस्त कट होत आहे, परफेक्ट. चला तर ह्याच पद्धतीने आडवे काप देखील करून घेऊयात. वडीला आडवे काप देखील करून घेतलेले आहेत. अगदी मस्त वडी या ठिकाणी कट झालेली आहे. आता ही वडी आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात. अर्धा ते एक तास अशी साईडला ठेवून देऊयात, जेणेकरून वडी पूर्णपणे थंड होईल आणि व्यवस्थित डिमोल्ड देखील होईल. या ठिकाणी एक तास झालेला आहे, वडी पूर्णपणे थंड झालेली आहे. आता हा जो बटर पेपर सहित जी वडी आहे ती आपण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात, जेणेकरून आपल्याला वडी काढायला सोपं पडेल. आता सुरीला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. वडीचा जो कडेचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे वड्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वड्या अगदी सहज निघत आहे. बटर पेपर घातल्यामुळे ही वडी खूप छान निघते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वडी किती सुंदर तयार झालेली आहे. वडी अजिबात कुठेही बटर पेपरला चिकटलेली नाही, त्यामुळे बटर पेपर नक्की घाला. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक वडी काढून दाखवते. ही वडी देखील अगदी मस्त डिमोल्ड झालेली आहे. प्लेटमध्ये ठेवून देते. याच पद्धतीने उरलेल्या सर्व वड्या काढून घेते. अशा प्रकारे मी काही वड्या काढून घेतलेल्या आहेत. वडीला रंग पहा काय सुरेख आलेला आहे. पिस्ता घातल्यामुळे वडी दिसायला तर खूपच सुंदर दिसत आहे. चवीला तर खूप चविष्ट झालेली आहे. तुम्हाला मी एक वडी तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एकदम मऊसूत अशी नारळाची बर्फी म्हणजेच वडी खाण्यासाठी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून बघा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.